ही मुलं एक वेगळ्या पद्धतीचा खेळ खेळत आहेत. त्यांच्या हातामध्ये काय आहे बाळांनो? फरशी. फरशीचा_खेळ आहे हा. खेळाचं नाव काय? हा हा बल्लर असं काहीतरी नाव आहे. आपण समजून घेऊया सगळं ते काय आहे ते. हा, हातामध्ये फरशी आहे. तुम्ही काय कसा कसा खेळ खेळणार सांगा मला.
पहिल्यांदा कचायचं, शेवट राहील त्याच्यावर डाव.
पहिल्यांदा तुम्ही कचणार. हा बरं ठीक आहे. हा
किंवा त्या रेषेच्या पुढे जाईल त्याच्यावर डाव.
बर बर, म्हणजे पहिल्यांदा कचायचं आणि जो शेवट राहील त्याच्यावरती डाव म्हणजे राज्य येणार आहे आणि त्याच्यानंतर खेळाला सुरुवात होणार आहे, बरोबर? आता तुम्ही ते चालू करा. हा, आता ही मुलं कचायला लागलेली आहेत. हा, आता काय झालं? राज्य कुणावर आला? सर्वेश. कारण त्याचं पाठीमागं होतं का सगळ्यात? मग आता सर्वेश काय करतोय बघा, ती फरशी तिथं उभी करायला लागलेला आहे. आता तुम्ही काय करणार? टिपणार. यांनी कुणीतरी टिपली ती फरशी, टिपली. एक झालं का? एक झालं. हा, आता सर्वेशनं परत फरशी लावली. शी मुलं हा टिपलं. आता किती झालं? दोन झालं. असं किती वेळा करणार? होईल तेवढं. बर बर बर. हा, टिपलं नाही की डबल कचायचं. किती? 3 वेळा लंगडी घालणे. बघा, पारंपरिक जुने जे खेळ होते मैदानावरती खेळण्याच्या साठी जे होते ते खेळ आता मुलं खेळत नाहीत. तर मला हे आवडलं, ही मुलं असं नवीन काहीतरी खेळ खेळतायत. टीव्ही आणि मोबाईलच्या पेक्षा हे असं मैदानावरचे खेळ खूप चांगले वाटतायत. तर ही मुलं खेळतायत खूप छान पद्धतीनं. यातून व्यायाम पण होतोय, यांची मैत्री पण मस्तपैकी चाललेली असते घट्ट पद्धतीनं आणि ते चांगलं चाललेलं आहे त्यांचं. आणि ते टिपताना त्यांची अचूकता पण महत्वाची खेळताना. आता व्यायामच होतोय, लंगडी पण मध्येच घालतायत बघा ही मुलं.
मला आता तुम्ही सांगा, तुम्ही आता खेळ खेळताना तुम्ही अशी लंगडी पण घालताना मला दिसला, तर ते ज्याच्यावरती राज्य आलाय त्यांना लंगडी घालायची का? किती घालायची असते? जेवढे डाव होतील, तुम्ही जेवढे फरशी टिप्पल तेवढे. समजा 5 वेळा टिपले 5 लंगडी घालायची, 10 वेळा टिपले 10 लंगडी घालायची, आणि तेवढं असंच खेळायचं ना, इथपर्यंतच हा खेळ ना. ठीक आहे, खूप छान पद्धतीनं तुम्ही खेळताय. तुम्ही तुमचा खेळ खेळा. आम्हाला आता हा खेळ एक वेगळा होता म्हणून मी हा याचा व्हिडिओ शूट केलेला आहे. चालतंय, ओके.